Hello everyone, welcome back to my YouTube channel. Guys, भरपूर दिवसानंतर, म्हणजे लई दिवस झालं ब्लॉग टाकलाच नाही, कुठलाच ब्लॉग टाकला नाही. दोन मिनी मिनी ब्लॉग बनवलेले आहेत, त्यांची एक टाकला म्हशाचा, आम्ही गेलतो तोच लास्ट ब्लॉग आहे. सो आता उद्या आमची पालखी सप्ताह चालू होता, त्याचं पण मी ब्लॉग घेतलं नाही, घसा बसलाय. सो आज तर लास्ट गडबड आहे, सकाळपासून धावपळ चालूच आहे. काल कपड्यांना वगैरे गेलतो, सो ब्लॉग शूट करायला काय भेटलाच नाही. सो आज लास्टचा दिवस आहे, उद्या आमच्याकडे पालखी सप्त्याचा लास्टचा दिवस, उद्या पालखी आहे. सो आजचा व्लॉग आणि उद्याचा व्लॉग मी नक्की टाकवीन. सो आता मी चालू आता बाहेर, थोडासा काम आहे, तो का मी दाखवणार नाही शूटमध्ये, पण आज रांगोळी वगैरे काढायची आहे, रांगोळी वगैरे काढायची आहे, सगळं दाखवीन तुम्हाला कसा होईल त्या प्रोसेसिंग. आणि जेवायला वगैरे मी देवलात जाणार आहे, जमला तर शूट करील, नाही तर नाही करणार. बट बघूया आजचा व्लॉग छोटासा ब्लॉग असणार आहे, मी बोललो करूया ब्लॉग. सो छोटासा ब्लॉग असणार आहे, नक्की बघा. आणि उद्याचा ब्लॉग मी नक्की करण्याचा प्रयत्न करेन उद्याचा ब्लॉग, आणि उद्याचा ब्लॉग करणारच. सो आज भरपूर आज रांगोळी वगैरे काढायचे आहेत खाली, भरपूर कामं आहेत, ते तुम्हाला दाखवेल मी, दाखवता येईल तसा. सो चला बघत राहा, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग आहे, त्यासाठी सॉरी, कारण की खूप मोठी गॅप झालेली आहे, सो समजू शकता. आणि नंतर पालखी झाल्यानंतर आपले डेली ब्लॉग, म्हणजे जसं यायचं आहे 2-3 दिवसानंतर, 5-6 दिवसानंतर, तसं टाकायचा प्रयत्न करील. सो बघत राहा. सो गाईज, आता मगाशी मी दाखवलं तसं आता मी इथं आलो रिलायन्समध्ये थंड घ्यायला. इकडं बघा, आमच्या घरी एक थंडा घेवासाठी गाईस आम्ही आलतो, एक थंडा घेतला आणि आता चाललो घराक. फक्त एक थंड्यासाठी आलतो, दुसरा घ्यावा होता पण टाइम नाही आता आम्हाला. तर इथं तर मम्मी नाही, एक थंडा घेऊन चाललो. चला आता आम्ही जातो, बिल बघा. सो गाईज, आताशी मी आलोय केस कापून, केस पण धुवला नाही तोंड बिन. आणि मला खाली रांगोळी काढायला 10:30 वाजून गेलं आणि ती इथं स्टार्ट केलं आणि रांगोळी काढायला बसलाय. लांजन काय आणते हे बघा, या आशा माझी उद्या इथं रांगोळी आहे. समू कुठं आहे? समोर आहे. ही बघा समीक्षा, माझा ब्रश भेटला का? हा दे, मला पण लागल. माझा काम अर्धा केला समीक्षाने, सो लय भारी वाटतंय. माझा काम वाचवलास, कारण की मी मग केस कापायला गेलतो, ते आंटीने काढल्या, हे सगळं त्याहीच काढल्या. मी फक्त आता फक्त असा हातभार लावतोय, आवाज बसलाय समजून घ्या. आणि आता 10:30 वाजून आम्हाला अजून पोल्या आमच्या वरती चालू आहे. आज काय झोपायचा नाही. समू झोपणारच का?
मी रात्री 3 वाजेपर्यंत जागी राहील.
3 वाजेपर्यंत उद्या उठायला लागत. माझी रांगोळी अजून वरती काढली नाही, पण आंटीने वरती रांगोळीला बोलवली. इथं प्रांजलच्या औषधात.
प्रांजल काय करतोय? हा ए, नको नको बाबा. काय आला?
अरे मग दाखवणं या करता मग आपाप निघतो का औषध त्याचं?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता बघतो हा. आता आता बघा, आता या पाण्यासारखं आहे ना.
हा, तो हलवाचा आहे वाटतं.
अरे गोल फिरवायचा मग हलवायचा, त्यांच्या आपाप झाकला ना औषध तो.
करून बघ एकदा.
मॅडम मी करून देईल तर पण ती मी बघणार तो कसा केलता.
मग त्यात असेल तर तोच ह्योच आहे का डबीच आहे?
योच आहे.
हा, मग बरोबर
यो बघ.
सांगते असं करून बघ. ए, तुम्ही काय घेतला माझ्याकडशी? आज प्रांजल इथं नको मध्ये, तिथं जा ना, ते गटारावर जा ना. ए, इथं इथं ये काढ. तू काय करत? मस्त आहे. तर आता असं मोठा वाढ वाजून अशा नको पाकल्या काढू, अशा वेगळ्या घे. इकडे आमचे प्रांजल. सो आता मी कडावट काढतोय इथंशी. हे माझ्या इकडे चालू आहे. चला आता मी काढतोय, छोटासा व्लॉग आहे.
ठेवीन.
जे चल नाही हो तिथं नको प्रांजल. सो गाईस, तुम्हाला मी रांगोळ्या दाखवतोय. मगाशी मी वर तिकडे दाखवायची आठवण नाही. सो बघा, यो मिनी काढलाय गाईस. हिश्या आमच्या ये सगळ्या आंटीनी, ये आंटीनी, ये चिंबोडा आहे तो समूनी. मी जास्त नाही काढल्या मी, कारण की केस कापायला गेलो आणि तोंड पण धुवला नाही अजून. आमच्या पोलांना स्टार्टिंग नाही. सो इथे जास्त नाही काढल्या. इथं मी उद्या रांगोळी काढणार आहे. सो उद्याला मला हार पाहिजे. मी आता हार घेऊन येते, पहिले फुला घेऊन येते. देवीची किती आहेत बघतोय. आणि ब्लॉग छोटासा असणार आहे, नक्की कमेंट करून सांगा की छोटा ब्लॉग. गाईस, मी गेलो देवला फुला बघायला उद्यासाठी, कारण की उद्या मला फुलांची रांगोळी काढायची आहे, पण काही इथं भेटली नाही. तर आता इथं उद्या बघू कशी रांगोळी काढायची आहे. इथं मी कलरची काढणार आहे. तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जास्त मोठा ब्लॉग नाही, फक्त 2 ते 3 मिनिटात असेल. सो उद्याचा ब्लॉग मी बनवणार आहे. सो चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.